माऊलींचा आशीर्वाद ज्यांना मिळाला ते खरंच यशस्वी होतात. त्यामुळे माता माऊलींचा तुम्ही आशीर्वाद घेतला त्याबद्दल सुरुवातीला मी आपला धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण कार्यक्रमाकडे वळूया. आता बोला.
या ठिकाणी ज्यांच्या प्रस्तुतीतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, ज्यांनी स्व या ठिकाणी हा कार्यक्रम सन्मान श्री शक्तीचा सोहळा आनंदाचा खेळ पैठणीचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर यशस्वीपणे राबवला, त्या कार्यक्रमाचे प्रस्तुत करते सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर आणि त्यांच्या स्तरी कन्या सिने अभिनेत्री बालगायिका सह्याद्री मळेगावकर यांचा सन्मान पैलवान निवृत्तीभाऊ ठाकर यांच्या वतीने होतोय. तर या ठिकाणी क्रांतीराणा मळेगावकर आणि सह्याद्री मळेगावकर यांना विनंती की आपण पैलवान निवृत्तीभाऊ ठाकर यांच्या वतीने आपला सन्मान होतो.
खेळ रंगला पैठणीच्या ज्या विनर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, ज्यांना ही टू व्हीलर भेटली आहे गिफ्ट मध्ये, म्हणजे लकी विनर आहे या, त्यांच्याकडे आपण बोलूया, काय वाटतं त्यांना?
नमस्कार, माझे नाव रेश्मा प्रवीण कुडे. दमदार आमदार सुनील अण्णा शेळगे यांच्या मार्गदर्शनाखाली सौजन्य पैलवान निवृत्तीभाऊ ठाकर यांनी आज वडेश्वर येथे ठेवलेल्या खेळ रंगला पैठणीच्या ह्या खेळामध्ये मी आज विनर झालेली आहे. खेळ निवृ- पैलवान निवृत्तीभाऊ ठाकरे महिलांसाठी खूप काही करत असतात, वेगवेगळे कार्यक्रम ठेवतात. अं, महिलांना फक्त चूल आणि मूल माहिती असते, त्याच्या व्यतिरिक्त काहीच माहित नसतं. पण आज या ठिकाणी खेळ रंगला या पैठणीत म- खूप महिलांनी सहभाग घेतला आणि महिला खूप उत्सुक होत्या खेळण्यासाठी, त्याच्यामुळे त्यांना आनंद व्यक्त करण्यासाठी भेटला इथं. आणि मला आज खूप आनंद होता हा खेळ खेळून आणि मी आज विनर झालेले आहे. नमस्कार.
मी वडेश्वर या ठिकाणी आहेत. वडेश्वर या ठिकाणी अ, जो निवृत्तीभाऊ ठाकरे यांनी जो कार्यक्रम केला होता, आपण जाणून घेऊयात. सेलिब्रिटी अभिनेत्री त्यांना त्यांनी बोलवलंय, आपण त्यांचा परिचय करूया. मॅडम, तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला?
छान आणि अ, माझं कौतुक आहे की इतक्या मोठ्या संख्येने सगळ्या महिला आल्या आणि इतका वेळ थांबल्या आणि खूप उत्साहात सगळ्या कार्यक्रमात पार्टिसिपेट करतायत त्या सगळ्या, सो कौतुकास्पद आहे सगळं.
तुमचा परिचय द्या पहिला.
मी जान्हवी किल्लेकर, सगळ्यांना परिचित असेलच की. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, निवृत्ती दादा ठाकरे ठाकर यांनी जो काही कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो खूप उत्तम आहे आणि इतक्या महिलांना एकत्र घेऊन येणं हे सोपं नाही आहे, खरं तर खूप कठीण आहे आणि अ, त्यांनी ते केलंय पूर्ण, सो खरंच कौतुक आहे त्यांचं.
मावळमध्ये तुम्ही आलात, मावळमध्ये आलात, मावळाविषयी एक छोटासा शब्द सांगू शकता का? आमचा मावळ कसा वाटला तुम्हाला?
खूप प्रेमळ लोक लोक आहेत आणि अ, महिला फार गोड आहेत, कारण की आता माझा संबंध फार महिलांशी आला, त्याच्यामुळे प्रेम आहे फक्त बस.
ओके, धन्यवाद, बाय.
तुम्ही मला स्टार प्रवाह वाहिनीवरच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरी या भूमिकेत बघतच असाल. भरभरून तुम्ही प्रेम करतच आहात आणि त्याच कारणामुळे आज इथे मावळमध्ये म्हणजेच वडेश्वर अ, या गावात मला बोलवलं गेलं, आमंत्रित केलं गेलं खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमासाठी. इथली लोक खूप खूप प्रेमळ आहेत, इतकी छान.
ताई, मावळबद्दल निवृत्तीभाऊ ठाकर यांनी तुम्हाला हे केलं, बोलवलं वडेश्वर या ठिकाणी, तुम्ही मावळाबद्दल काय सांगू शकता? निवृत्ती भाऊ भाऊला तुम्ही काय शुभेच्छा देऊ शकता?
सर्वप्रथम सुनील अण्णा शेळके यांचे आणि निवृत्ती भाऊ यांचे मी मनापासून आभार मानेन की आज तुम्ही मला इथे बोलावलं. मी पहिल्यांदाच आले इथे आणि खूप उत्तम कार्यक्रम होता, खूप छान आयोजन होतं आणि हे सगळं करणं खरंच सोपी गोष्ट नाही. त्यामुळे त्यांना याच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा आणि मला खरंच खूप आनंद झाला इथे.
मावळवासियांबद्दल तुम्ही काय सांगता? मावळ मावळा मावळ मध्ये तुम्ही आलात, मावळाच्या लोकांचं एवढं प्रेम बघून तुम्ही काय?
मी तुम्हाला सांगू, खरं तर खूप सकारात्मक ऊर्जा आहे इथे मावळ इथे आणि सगळी माणसं इतकी प्रेमळ आहेत, कोणीच कोणाला आता धक्काबुक्की वगैरे असं काही चाललं नव्हतं. इतके सगळे सगळ्यांना एकत्रपणे घेऊन इतकं छान सगळं चाललं होतं, त्यामुळे मला खूप आनंद.
हे अण्णा आले, अण्णा आले.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल हा.
आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली निवृत्तीभाऊ ठाकर यांनी जो हा कार्यक्रम ठेवलाय पै- अं, खेळ रंगला पैठणीचा, तो सगळ्यात छान झा- म्हणजे अं, छान होता आणि आम्हाला तो खूप आवडला.
पैठणीचा आणि आम्ही त्याचा आनंद घेतला,
आम्ही त्यांचे अं, आनंद घेतला आणि आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
खूप आभारी आहे.
तुमचं गाव कोणतं?
अनसुटे.
अनसुटे. अनसुट्यावर महिलांनी खूप म्हणजे निवृत्तीभाऊ ठाकर यांनी जो कार्यक्रम ठेवला यांचा आनंद घेतलेला आहे. तुम्ही काय सांगता, काय कसा वाटला कार्यक्रम? कसा वाटला?
खूप छान, खूप छान वाटलं. आम्ही खूप आनंद घेतला त्यात.
तुम्हाला काय वाटलं?
खूप छान वाटला.
खूप छान वाटलं ना?
अ, मावळच्या लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पैलवान निवृत्ती भाऊ ठाकर यांनी अ, खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम खरंच खूप म- मोठ्या उत्साहाने वडेश्वर गावामध्ये साजरा केला. त्या अ, फे- खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम बघून खरंच म्हणजे आन- खरंच खूप एन्जॉय करायला भेटला आणि इथलं वातावरण, अ, त्यांनी केलेली जेवणाची सोय सगळंच अ, म्हणजे अ, सोयी सगळ्या अशा महिलांना उपलब्ध अशा होत्या आणि खरंच या कार्यक्रमाला खरंच महिलांना खूप एन्जॉय करायला भेटला.
नमस्कार, मी सुवर्णा चंद्रकांत घोलप. आज या पैठणीचा कार्यक्रम निवृत्ती भाऊ यांनी खूप छान आयोजन केलं. खूप भारी कार्यक्रम ठेवलाय. आम्हाला खूप महिलांना खूप आनंद झाला, एन्जॉय करायला भेटलं.
आज या ठिकाणी निवृत्ती भाऊ ठाकरे यांनी आज जो कार्यक्रम ठेवला त्यासाठी महिलांनी खूप एन्जॉय केलं, खूप आनंद वाटला आणि खूप अभिमान वाटतो की मी पण <laughs> नागाटली जे काय आमच्या नागाटली मधला एक मुलगा असं कोणतरी प्रसिद्ध होतोय, या पुढे त्याच्या वाटचालीसाठी आम्ही त्याच्या कधी पाठीशी राहू, या तुला साथ देऊ. आणि खूप छान वाटलं, महिलांनी खूप एन्जॉय केला, खूप सारं छान नियोजन होतं. काय काय महिलांना खाणं पिणं भेटत नाहीये, बरं आज या ठिकाणी येता येता महिलांना जेवण भेटलं, पाणी भेटलं, म्हणून तसं मनमुक्त खेळायला भेटलं. असा हा कार्यक्रम आजपर्यंत खूप झाले, बरं असा इतका एन्जॉय करायला कुठे भेटलं नाही. खूप छान झाला, तुम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहे.